सरकारने जाणीवपूर्वक ओबीसी आंदोलन उभे केलं, असा गंभीर आरोप मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी केला आहे. ते आज बीड येथे आले असता माध्यमांसमोर बोलत होते. आज शुक्रवार दिनांक 21 जून रोजी दुपारी 12 वाजता बीड येथे ते माध्यमांसमोर बोलत होते. ते म्हणाले की सरकारने ओबीसी आंदोलन हे जाणीवपूर्वक उभं केलं आहे. या माध्यमातून त्यांना दंगली घडवायच्या आहेत, पण सरकारचा हा डाव मी यशस्वी होऊ देणार नाही. गावगाड्यातील एकाही ओबीसी आणि मराठा बांधवावर हात पडू देणार नाही. प्रसंग आला तर मी एक पाऊल मागे घेईल, पण कोणत्याही परिस्थितीत सरकारचा हा डाव यशस्वी होऊ देणार नाही, असा गंभीर आरोप मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी बीड येथून माध्यमांसमोर बोलताना केला आहे.
बाजली केशी मागं नाही घेतल्या गेवल्यावाल्यानी, बाजली त्या यांच्या लक्षातच आहे नाही देऊ, ते आपल्या आपल्या जुटून द्यायला लागलाय म्हणून. पण हरकत नाही, आमच्याकडून यावा म्हणून म्हणत नाही. समाज एकटाच 50-55% आम्ही सगळ्याचे पाठ पुरायला खंबीर आहे त्याची, तो किती घ्या आम्हाला चांगला माहिती आहे. परंतु जातीवाद मी होऊ देत नाही, काळजी करायची नाही. ते जातीवाद आणि दंगल घडवण्यासाठीच आंदोलन उभा केले तिथं मी होऊच देत नाही. तिथं काही गावखेड्यातल्या एकाही ओबीसी आणि मराठा बांधवावर हात पडू देत नाही मी. तिथं वेळ पडली तर मी एखादा पाऊल मागं सरकल, पण मी सरकारचं स्वप्न पूर्ण नाही होऊ देत, कव्हाच होऊ देणार नाही. सरकारला नाही जिंकू देणार म्हणजे नाही जिंकू देणार. पण 13 तारखेच्या आत द्यायचं, 13 तारखेच्या आत जर नाही दिलं, त्यांनी आम्हाला पुन्हा फसविलं आणि आमचे लेकरं जर डुबायचा प्रयत्न केला, सरकार डुबिलच म्हणून समजायचं.